नमस्कार, Saanvi's healthy recipeमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. केक म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. आज आपण पाहणार आहोत अय्यंगार बेकरी स्टाईल रवा केक घरच्या घरी कसा बनवायचा. बाहेरील विकतचा केक खाण्याऐवजी घरी बनवून खाल्लेला केक कधीही चांगलं. जर तुम्ही बनवलेला केक फसत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे, कारण यामध्ये मी सर्व टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत. त्या टिप्स तुम्ही फॉलो करून जर केक बनवला तर तुमचा केक देखील नक्कीच छान बनेल. इथे केक कट करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की हा केक अगदी सहजरित्या कट होत आहे, तसेच अगदी स्पॉन्जी देखील बनलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला केक बनवण्यासाठी जे मुख्य साहित्य लागणार आहे ते म्हणजे रवा. इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने याचे प्रमाण घेऊ शकता. आता यामध्ये फक्त दोन चमचे मैदा घालायचा आहे. मैदा घातल्यामुळे केकला छान असं बाइंडिंग येतं. आता यामध्ये पाऊण कप पिठी साखर घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर तुम्ही साखर मिक्सरवरती बारीक करून घेऊ शकता. आणि हे तिन्ही आता एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. केक बनवत असताना सर्व साहित्य हे रूम टेम्परेचरचंच वापरायचं आहे, तरच तुमचा केक हा छान फुलेल. यामध्ये ओले जिन्नस घालण्या अगोदरच हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मग सगळीकडे व्यवस्थित साखर मिक्स होईल. आता यामध्ये पाव कप तूप घ्यायचं आहे. तूप घेत असताना ते वितळलेलं असलं पाहिजे आणि रूम टेम्परेचरचं घ्यायचं आहे, गरम घालायचं नाही. केकमध्ये तुपाचा वापर केल्यामुळे केक सॉफ्ट होतो. त्यानंतर अर्धी वाटी दूध घालायचं आहे. दूध देखील रूम टेम्परेचरचंच पाहिजे, जास्त थंडही नको आणि गरमही नको. आता यामध्ये चार चमचे दही घालायचं आहे. दही देखील रूम टेम्परेचरचंच घ्यायचं आहे आणि दही ताजं असलं पाहिजे, जास्त आंबट नको. दही घातल्यानंतर हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे, गुठळ्या झाल्या नाही पाहिजे. तुम्ही वापरलेलं दही हे जास्त पातळ किंवा घट्ट आहे याच्यावरती दुधाचं प्रमाण देखील थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आता हे मिश्रण छान असं एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर विस्कर असेल तर त्याने अगदी छान असं फेटलं जातं. त्यानंतर हे मिश्रण असंच अर्धा तास मुरण्यासाठी ठेवायचं आहे. आता अर्धा तास झालेला आहे. हे मिश्रण छान असं मुरलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता रवा हा अगदी छान असा फुललेला आहे. थोडंसं मिश्रण फेटून घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता ही अशीच कन्सिस्टन्सी या मिश्रणाची असली पाहिजे, जास्त पातळ करायचं नाही. आता यामध्ये अगदी पाव चमचा सोडा घालायचा आहे, तसेच एक चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. केकमध्ये बेकिंग पावडर घातल्यामुळे केक हा छान असा फुलतो.
आता हे मिश्रण एका दिशेने व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मग त्याच्यामध्ये छान अशी एअर भरेल आणि केक हा अगदी स्पॉन्जी होईल. जर तुम्ही हे मिश्रण उलटसुलट दिशेने कसंही फेटलं तर त्याच्यामध्ये एअर ही पकडली जाणार नाही आणि केक हा तुमचा फुगणार नाही, तो खाली बसेल. त्यामुळे फेटत असताना एका दिशेने फेटायचं आहे. आता यामध्ये मी टुटी फ्रुटी मिक्स केलेले आहेत. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालू शकते. आता केकचं बॅटर तयार झालेलं आहे. केक बेक करण्यासाठी इथे मी टीन घेतलेला आहे. टीनला तेलाने असं ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे मग केक हा खाली चिकटणार नाही. आता केक टीनमध्ये हे बॅटर घालून घ्यायचं आहे. बॅटर घालत असताना ते सगळीकडे व्यवस्थित पसरवून घालायचं आहे, म्हणजे मग केकला छान अशी एकसारखी लेवल येईल. बॅटर टीनमध्ये ओतत असताना मध्येच लाईट गेली, त्यामुळे ती थोडासा अंधार दिसत आहे. आता हा टीन थोडासा टॅप करून घ्यायचा आहे. वरून सजावटीसाठी टुटी फ्रुटी टाकायचे आहेत. आता केक बेक करण्यासाठी गॅसवरती मोठं पातेलं ठेवायचं आहे. याच्यामध्ये एक स्टँड घालायचा आहे आणि मीठ देखील घालायचं आहे. पातेल्यामध्ये मीठ घातल्यामुळे सगळीकडे एकसारखी हीट लागली जाते आणि केक हा सगळ्या बाजूने छान असा बेक होतो. यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवरती दहा मिनिट प्री हीट करून घ्यायचं आहे. पातेलं प्री हीट होण्यासाठी अगोदरच ठेवायचं आहे आणि नंतर मग बॅटरमध्ये बेकिंग पावडर घालायची आहे. दहा मिनिट प्री हीट करून घेतल्यानंतरच याच्यामध्ये टीन ठेवायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून पंचवीस ते तीस मिनिट याला मीडियम टू हाय फ्लेमवरती बेक करायचं आहे. मध्ये अजिबात झाकण उघडायचं नाही. पंचवीस मिनिटांनंतर चेक करून बघायचं आहे केक तयार झाला आहे का. तुम्हाला इथे कमी जास्त वेळ लागू शकतो, कारण ते गॅसच्या फ्लेमवरती अवलंबून आहे. यामध्ये चाकू घालून बघायचा आहे. चाकूला तुम्ही इथे पाहू शकता अजिबात केकचे कण लागलेले नाहीत, म्हणजे केक हा अगदी व्यवस्थित बेक झालेला आहे. आता हा टीन पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि मगच याच्यामधून केक हा काढायचा आहे. गरम असताना जर केक काढायला गेलात तर केक हा मधून तुटू शकतो, त्यामुळे थंड झाल्यानंतरच टीनमधून केक हा मोकळा करून घ्यायचा आहे. सुरुवातीला बाजूच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि नंतर याच्यावरती असं ताट ठेवून पालथं घालायचं आहे आणि टीन हा थोडासा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे खालून केक हा थोडासा मोकळा होतो आणि हळूवारपणे टीन हा वरती काढून घ्यायचा आहे, म्हणजे मग तुमचा केक हा अगदी व्यवस्थित निघेल. तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान असा केक निघालेला आहे आणि सगळ्या बाजूने याला छान कलर देखील आलेला आहे. केक अगदी हलका देखील झालेला आहे. आता केक कट करून पाहूया. केक कट करत असताना अगदी व्यवस्थितरित्या कट होत आहे, त्याचा अजिबात चुरा होत नाही. तसेच केक बेक केल्यानंतर त्याला एकसारखी लेवल आलेली आहे, मध्येच असा जास्त प्रमाणामध्ये फुगला नाही.
हा केक चवीलाही खूप छान लागतो. अगदी घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये हा केक बनवलेला आहे. तुम्ही देखील अगदी सहजरित्या करू शकता. फक्त मी सांगितलेल्या सर्व ट्रिक्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा केक देखील असाच अगदी परफेक्ट तयार होईल. अगदी बेकरीमध्ये मिळतात त्याप्रमाणेच याच्या स्लाइस अगदी परफेक्ट झालेल्या आहेत. तयार आहे अय्यंगार बेकरी स्टाईल रवा केक. रवा केकची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.